भावाची भावा, भावा तुझ वाचुनी केशवा अनुनावडे जीवे अनुसरलीये नये कानये वेग अणावा तो सये झा सौभाग्य सुंदरू लावण्य सागरू रखुमा दीवी वरू श्री विठ्ठलू जीवे अनुसरलीये अजुनिका वातो सये प्राणु माझा पांडुरंगा करू प्रथम श्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो पावनजालोचराचरि मस्तक हे पायावरी या वारकरी सन्तां च ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमत्स्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षि भूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुधाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमारा कन्धनं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलन् चिन्तया मि सेवेलागी सेवक झालो सेवेलागी सेवक झालो

समप्रभ निर्विघ्नं गुरुमे देव सर्वकार्येषु सर्वदा लोकाभिरामं मृणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये परमेश्वर स्वरूप उपस्थित सर्व श्रोत्रवृंदांच्या हृदयस्थ परमात्म्याला अत्यंत श्रद्धापूर्वक भावाने नमस्कार करते नतमस्तक होते श्री भरत विनायक सेवाधाम या अत्यंत पवित्र आणि भव्य दिव्य अशा ठिकाणी पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी माझ्या परमभाग्याने मला प्राप्त झाली आपण सगळे अत्यंत उत्साहाने मेळविली मांदी वैष्णवांची सगळ्या वैष्णवांच्या मांदियाळीमध्ये आपण सगळे पुन्हा पुन्हा इथे हजर राहता आहात आणि एवढी मोठी मेजवानी या मागी गणेश जयंतीच्या उत्सवानिमित्त महाराजांनी आपल्यासाठी दिली आहे की एक नाही दोन नाही दिवस दिवसाला दोन दोन कीर्तन आहेत <laughs> ही दिवाळी आहे खरी ज्ञानाची बाकी दिवाळी येते ती दिवाळं काढून नेते पण ही ज्ञानाची दिवाळी आहे ही तुमच्या माझ्या जीवनाला सर्वांग परिपूर्ण करणारी आहे आपण सगळे अत्यंत भाग्यवान आहोत माझ्यासह कारण मागच्या वेळी आले तेव्हा परम आदरणीय महंत परायण श्री उद्धवजी महाराजांची भेट त्या दिवशी झाली नव्हती दर्शन झालं नव्हतं पण आज त्या दर्शनाचा योग माझ्या परमभाग्याने मला प्राप्त झाला मागच्या वेळी आमचे परमपूज्य आदरणीय नाना होते आणि त्या मंडपात सेवा होती पण आपण सगळे आज एवढ्या भव्य धर्म मंडपामध्ये उपस्थित आहात एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या प्रथितयश आणि सुप्रसिद्ध कीर्तनकारांच्या खरं तर रांगेमध्ये मांदियाळीमध्ये अत्यंत लहान वय ज्ञान आणि अनुभव या सर्वच बाबतीमध्ये सर्वच बाबतीमध्ये कमी असणारी मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या हृदयस्थ पांडुरंगाला नमस्कार करते आणि या वरद विनायकाच्या सेवेसाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मागते महाराजांचे आशीर्वाद मागते उत्तम गायक वादक गुणीजन साथीदार मंडळी महाराज आहेत सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करणं मला शक्य नाही आहे आमच्या विणेकरी महाराज दोन्ही जोबदार मंडळी अत्यंत संप्रदायाला वाहून घेणारी आपण सर्व मंडळी आहात याची मला परिपूर्णपणे जाणीव आहे दुग्ध शर्करा योग असा की याच गावचे आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण प्रभंजन भगत आज उपस्थित राहिले साथीला उभे राहिले त्यामुळे त्यांना मनापासून धन्यवाद लोणी गावचे आपण सगळे ग्रामस्थ श्रोत्यांमध्ये बहुश्रुत श्रोताय आहे याची मला जाणीव आहे श्रोते तुम्ही महेशाची या मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती बोल जरी गंगावती तरी स्वीकार आलं की कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबराय असं म्हणत असतील तरी मी मूर्खू हा निवृत्तीने केला तर आम्ही कोण कदाचित अहंकार होऊ शकतो मी कीर्तन केलं आम्ही कीर्तन ऐकलं अजून सांगू आम्ही कीर्तन वाजवलं गायलं पण तुकोबराय म्हणतात तुझी श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन सर्व होणे जाणे तुझी हे हाती तुका म्हणे तेथे नाही मी तू पण वेते कवण कवणा लागी जिथे ऐक्यभाव निर्माण झाला तिथं कुणी कुणाचं स्तवन करायचं बोलणारा तोच ऐकणारा तोच त्यामुळे आज भगवान परमात्मा मंगलमूर्ती परत विनायक, दाता विघ्नहर्ता असा परमात्मा त्याच्या अधिष्ठानाने आपण सगळे उपस्थित आहोत श्री संत योगीराज गंगा जिरी गिरीजी महाराज श्री संत साईबाबा ब्रह्मलीन श्री सद्गुरु नारायण गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानी आणि परमादरणीय उद्धव महाराजांच्या मार्गदर्शनानी प्रेरणेनी अत्यंत सुनियोजित अतिशय सुटसुटीत आणि देखणा उत्सव आज मी पाहतीये त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यथामती यथाशक्ती ही सेवा वरद विनायकांच्या चरणी समर्पित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते आणि सेवेला प्रारंभ करते मिठाल अगदी मोकळेपणाने सांगायचं तर आपण सगळे आहेत ज्ञानोबांचा अभंग निरूपणाकरता घेतला आहे पण महाराजजी प्रामाणिकपणे एक गोष्ट मान्य करते आणि इथे मी नमूद करते आपल्याला सांगू इच्छिते की सप्ताहामध्ये किंवा उत्सव परंपरेमध्ये नारदीय कीर्तन करता करता परम आदरणीय जगन्नाथजी महाराज पाटील यांच्या आशीर्वादानी आणि त्यांच्या आग्रहानी त्यांच्या प्रेरणेनी वारकरी कीर्तनाला उभी राहिले आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद प्रेम मिळवते प्राप्त होत आहेत माझ्या परमभाग्यानी त्यामुळे अशा पद्धतीची वेळ कधीच आली नव्हती की सप्ताहामध्ये सकाळच्या कीर्तनाला काय घ्यायचं ते माहिती नसतं पण महाराजांना फोन केला आणि महाराजांनी मला विरहिणी प्रकरणातला हा भंग म्हणून मी मुद्दाम त्यांचं श्रेय त्यांना देव द्यावं या गादीवरनं म्हणून मी त्यांच्या नावाचा उल्लेख करणार आहे कारण ते उद्या सेवेला इथे हजर आहेत आपल्या सगळ्यांना त्यांच्या सेवेचा लाभ मिळणार आहे त्यामुळे हा विरहिणी प्रकरणातला ज्ञानराजांचा अत्युत्कृष्ट असा सगळ्यांच्या परिचयाचा सगळ्यांच्या माहितीतला हा अभंग निरूपणाकरता घेते ज्ञानोबांनी आर्त स्वरामध्ये भगवंताच्या बद्दलचा विरह भाव या अभंगात व्यक्त केला आहे केलाय ज्यांचा आशीर्वाद मला मागच्याही वेळी प्राप्त झाला होता आजही प्राप्त झाला आजही त्यांच्याकडून विशेष सन्मान मिळाला कौतुकाची थाप पाठीवर मिळाली अशा सन्माननीय शालिनीताई पाटील इथे उपस्थित आहेत मनापासनं त्यांनाही नमस्कार करते आपण सर्व गुणिजन तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे हा आनंदाचा गदारोळ या उत्सवामध्ये उत्साहाने सहभागी आहात परमेश्वरांनी निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये मनुष्य देहाने आपण जन्माला आलो आहे आणि त्या देहाचं खरं सार्थक करण्याचं एकमेव मध्यम कलियुगातलं कलौतत धरी कीर्तनात संतांनी सांगून दिलं कुठेही अवघड उपासना करायची गरज नाही कुठेही जंगलात जायची गरज नाही तपश्चर्या भगवी कपडे रुद्राक्षांच्या माळा भस्माचे पट्टे काही करू नका म्हणाले ज्ञानोबा राय येथ मनाचा मारून करिता इंद्रिया दुःख न देता येथ मो असे आयता श्रवणाची कुठेही मन मारायची गरज नाही आणि हे ज्ञानोबा सांगतात की ज्यांनी अत्यंत अवघड उपासना केलीये निर्गुणाची उपासना केली समाधी तत्वाचा स्पर्श प्राप्त करून घेतला आणि आम्हाला मात्र सोपं सुलभ साधन दिलं भक्तीचं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी प्रापंचिक माणसाची दया या संतांना आली कारण सतत नैराश्य सतत वैफल्य चिंता त्रास मराठीत सांगायचं तर फ्रस्ट्रेशन अखंड ग्रासलेला आहे त्रस्त आहे माणूस कुठल्याही प्रश्नांची समस्येची उत्तरं इथे मिळायला तयार नाहीत मग आम्ही जातो कुठे आम्ही एखाद्या काउन्सिलरकडे जातो आम्ही एखाद्या वर्कशॉपमध्ये जातो सेल्फ रिअलायझेशन स्वतःला ओळखा मी कोण हू आय एम या प्रश्नांची उत्तरं मिळवायला पण खरं सांगू का संतांनी इतकं समुपदेशन आमचं कुणीच नाही केलं सगळ्यात मोठे काउन्सिलर होते संत सगळ्यात मोठं समुपदेशन संतांनी केले सगळ्या प्रश्नांचे उत्तर ज्ञानोबांच्या ज्ञानेश्वरीत आहेत तुकोबांच्या गाथेत आहे समर्थांच्या दासबोधामध्ये आहेत ज्ञानोबांच्या हरिपाठात आहेत एका हरिपाठासाठी हजार वेळा माऊलींचे पाय धरले ना तरी ते कमी ठरतील एका मनोबोधासाठी हजार वेळा समर्थांचे पाय धरले तरी ते कमी ठरतील कारण प्रत्येक संतांनी बघा तुम्ही गणरायाचं वर्णन तर प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला आहे ज्या मंगलमूर्तींच्या अधिष्ठाना समोर आपण आहोत त्या मंगलमूर्तींबद्दल माऊली म्हणतात ना ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या संवेद्या आत्मरूपा देवा तुची प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी सगळ्यांच्या बुद्धीचा प्रकाशक असणारा मंगलमूर्ती विद्येची देवता असणारा आणि आज त्याच्या साक्षीनी आपण भाग्यवान आहोत त्याच्या आशीर्वादाने संतांच्या मांदियाळीमध्ये आपण इथे आहोत आजी सोनियाचा दिनोवर्ष अमृताचा घनू मौलींची ही अवस्था होती भगवंत पाहिला सगळीकडे दिसला अनंत रूपे अनंत वेशे देखिला म्या त्यासी बाप रखुमा देवीवरू खूण बाणली तैसी योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजणी कैवल्य साम्राज्याचे चक्रवर्ती असलेले ज्ञानराज योगियांचा राणा ज्ञानियांचा राजा की समाजाने बाराव्या शतकामध्ये दिलेल्या सगळ्या निंदेचं विष पचवलं प्राशन केलं संन्यासाची पुरं म्हणून विटंबना झाली पण प्रवरेच्या काठावरती बसावं आपल्या सगळ्यांना प्रसंग आहे प्रेतयात्रा निघावी आणि एक त्या सौभाग्य त्या सती जाणाऱ्या स्त्रीला कुणीतरी सांगावं बाईग आयुष्याची यात्रा संपवतीयेस ज्ञानोबांच्या नम पायातर पड नमस्कार कर म्हणून हिरवा चुडा भरलेली हिरवा भाळी मळवट परिधान केलेली ती स्त्री ज्ञानोबांच्या पायावरती झुकली कंकणांचा आवाज झाला आणि अर्धोन नेत्र असलेल्या ज्ञानोबांच्या मुखातन शब्द बाहेर पडले सौभाग्यवती भव ती म्हणते माऊली हा आशीर्वाद या जन्मा करता कि पुढच्या जन्मा करता माझा पती तिकडं चितेवर आहे मी सती जायला निघाली आपण मला सौभाग्यवती भव आशीर्वाद देता ज्ञानोबांनी उठावं चितेवर निजवलेल्या त्या व्यक्तीच्या मस्तकावरनं हात फिरवावा एखाद्या बापानी आपल्या लेकराच्या मस्तकावर हात फिरवावा तसा एखाद्या आईने आपल्या बाळाच्या मस्तकावर हात फिरवावा तसा आणि उठ म्हणाले सच्चिदानंदा तू सच्चिद आनंद स्वरूप आहेस तुला जाता येणार नाही झोपेत माणूस उठावा तसे उठले आणि मग चमत्कार झाला नेवाशाच्या मंदिरामध्ये शब्द घुमले माऊलींचे आणि लिहिलं सच्चिदानंद बाबा आदरे लेख झाला ते नसते तर आज ज्ञानेश्वरी कदाचित तुमच्या माझ्या जवळ आली नसती एवढे अनंत उपकार ज्ञानोबांचे की आमच्या जीवनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला या संत वाङ्मयामध्ये मिळत आहेत अनेक प्रकारचं वाङ्मय माऊलींनी निर्माण केलंय संतांनी निर्माण केलंय आणि ज्ञानोबांच्या वाङ्मयामधला हा एक आगळा वेगळा आणि विलक्षण प्रकार विरहिणी की जी मराठी साहित्याला दिलेली देण आहे ज्ञानोबांची त्यानंतर अनेकांनी विरहिण्या लिहिल्या खानदेशातल्या अलीकडच्या कवी बहिणाबाई त्यांच्या विरहिण्या प्रसिद्ध आहेत अनेकांनी विरहिणी नावाचं साहित्य लिहिलं पण ज्ञानोबांची देण आहे मराठी साहित्याला की गोपी भावामध्ये जाऊन परमेश्वराला आर्त गारहाणं घालावं आर्तपणे आळवावं त्याची याचना करावी तळमळीने त्याला प्रार्थना करावी त्याला बोलवावं पडील दूर देशी मज आठवे मानसी मज आठवे मानसी नको नको हा वियोग कष्ट विष हो जीवासी काय सुंदर भावविरहिणीतनं व्यक्त करावा विरह शब्दामध्येच अर्थ आहे श्रोते हो भक्तिप्रेमातली अत्युच्च अवस्था आम्हाला संतांनी दाखवून दिली की जी स्वतः त्या अवस्थेला पोहोचले होते आणि तुम्ही आम्ही प्रापंचिक माणसं भरकटलेलो आहोत आम्हाला ती अवस्था प्राप्त करावी सेवी तो हा रस वाटितो अनेका या न्यायाने तो ब्रह्मरस तो ब्रह्म साम्राज्याचा आनंद जो आम्ही अनुभवला आम्ही चाकला तो तुम्हाला प्राप्त व्हावा याकरता संतांचं हृदय तळमळलं बाकी त्यांना इथे येण्याची गरज काय होती हो? मौली म्हणतात मागील या जन्मामुक्त झालो मी मागच्या जन्मात मुक्त झालोय आम्हाला इथे येण्याची गरज काय आहे आम्ही वैकुंठीचे वासी आलो याचे कारण असी बोलिले जे ऋषी साच भावे वरता या आम्ही याकरताच आलो कारण बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या आणि ज्ञानोबांच्या या ज्ञानोत्तर भक्तीमध्ये म्हणजेच पराभक्तीमध्ये काय काय अनस्यूत आहे बघा तुम्ही ही जी विरहाची अवस्था आहे ना भक्तिप्रेमातला अत्युच्च अवस्थेचा क्षण आहे उत्कट अवस्था ज्यामध्ये पूर्वानुराग आहे मिलन आहे आणि पुन्हा विरह आहे या तीन गोष्टी यामध्ये अनस्यूत आहेत भगवंताबद्दल अनुराग निर्माण होण्यापूर्वीची अवस्था भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर मिलनाची अवस्था आणि त्यानंतर भगवंतापासून विरहाची अवस्था या तीनही अवस्था माऊलींनी अनुभवल्या खर तर पूर्वानुराग निर्माण होण्याची किंवा तो प्राप्त होण्याची चार कारण श्रोते हो भगवंताच्या प्रति पूर्वानुराग कसा प्राप्त होईल त्यातलं पहिलं कारण आहे भगवंताविषयी अनुराग निर्माण व्हायला आम्हाला पुण्याही लागते बरं का पूर्व पुण्याईशिवाय आम्ही भगवंताच्या विषयी अनुराग उत्पन्न होऊ शकत नाही प्रेम निर्माणच होऊ शकत नाही तुका म्हणे सुलभ साधन गोमटे परी उपतिष्ठे पूर्व आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठा जोडी म्हणून विठ्ठली आवडी जन्मा ओळगी जे एक वेळ मुखासी जन्मोनी पुण्य होय पुण्य होय जन्मोनी पुण्य हो असावा लागेल पूर्व पुण्यही असावी लागेल अनंत जन्मोनी पुण्य होय या पूर्व भगवंताचा अनुराग प्राप्त होतो अनुराग प्राप्त होण्याचं कारण आहे परंपरा आमच्याकडे परंपरा असावी लागेल तर देव आवडेल देव असाच कसा आवडेल ज्ञानोबांनी जन्म घ्यावा कुठे विठ्ठल पंत आणि आई रुक्मिणीच्याच पोटी तुकोबांनी जन्म घ्यावा बोलोबाणी आई कनकाहीच्याच पोटी म्हणून तर महाराज म्हणतात आमची परंपरा साधी होळी नाही साधी सुधी नाही माझ्या वडिलांची मिराशी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा पांडुरंग परमात्मा सांगतात तुकोबा काहीतरी मागा काय सामर्थ्य असावं परंपरेने प्राप्त झालेलं तुकोबराय म्हणतात तुझे चरण गहाण आहेत आमच्या घरी गाथेतला शब्द आहे महाराजांचा तू काय मला देणार तु, तुझे चरण माझ्याकडे गहाण आहे आमच्या वडिलांची ऍसेट आहे संपत्ती आहे तुझी चरणसेवा करणं म्हणजे मिराशी हा शब्द तुकोबराय वापरतात ही पूर्व पुण्याई परंपरा या परंपरेने प्राप्त होणारा अनुराग तिसरं कारण आहे सत्संगती संगतीने पूर्वानुराग प्राप्त होतो जी संगती आपल्याला भागवतामध्ये माहिती आहे देवर्षी नारदांना प्राप्त झाली साधूंची संगत झाली एका सामान्य जीवाचा भक्तीचे आचार्य इथपर्यंतचा प्रवास झाला देवर्षी नारद आद्य कीर्तनकार त्यामुळे सत्संगतीनेच आम्हाला भगवंताचा अनुराग प्राप्त होऊ शकतो पूर्वपुण्या परंपरा सत्संगती आणि चौथं कारण आहे श्रवण भगवंताचं श्रवण करावं लागेल आणि हे श्रवण ज्यांना ज्यांना घडतं त्यांनाच भगवंताविषयी अनुराग प्राप्त होतो मग हे श्रवण आम्हाला भागवतामधला पुन्हा एकदा दृष्टांत आहे उदाहरण आहे जी माया ब्रह्माला प्राप्त करण्याकरता आली होती जी प्रकृती पुरुषाला मिळवण्याकरता आली होती ब्रह्म मायेचं मिलन पुन्हा एकदा व्हावं शिवशक्तीचं मिलन याकरता जी आधी माया रुक्मिणी म्हणून अवतीर्ण झाली होती भगवान परमात्म्याचं गुणवर्णन फक्त ऐकलं सात श्लोकांमध्ये पत्र निर्माण करावं लागलं श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृणवतान ते निर्विश्यकर्णविवरप विशति चित्तम लाभ्युता मा त्या रुक्मिणी आईनी फक्त ऐकलं भगवंताचं गुण समाधी अवस्था प्राप्त झाली अनुराग निर्माण झाला त्यामुळे या चार कारणांनी भगवंताच्या प्रति अनुराग निर्माण होऊ शकतो विठ्ठल अनुराग निर्माण झाला प्रेम निर्माण झालं की मग भगवंत येतो भेटायला मग मिलनाची अवस्था आहे भक्ती प्र भक्तीमध्ये आणि मग ती एकदा भगवंताची भेट झाली की त्यानंतरची उत्कट अवस्था भक्तीतली की जी सर्वोच्च आहे तिला विरह अवस्था म्हटले तो वियोग आणि त्या वियोगातली संतांची अवस्था आहे ना म्हणून ज्ञानोबांनी गोपी भावामध्ये जाऊन ही विरहिणी का लिहिली असावी गोपींचा भाव उत्कृष्ट अत्युच्च का वाटला ज्ञानोबांना याचं कारण ही चारही कारण जी आत्ता आपण ऐकली ना ती गोपींकडे होती गोपींकडे पुण्यही होती का निश्चित होती रामावतारातल्या त्या सगळ्या ऋषी होत्या म्हणून भगवंताविषयी अनुराग प्राप्त झाला गोपींकडे पुण्यही होती परंपरा होती का तर अनंत काळापासून व्रजाच्या भूमीमध्ये भगवंताची प्रतीक्षाच सगळे करतायत ही परंपरा आहे तिथे संत संगत होती का राधेचा संघ गोपींना होता आणि श्रवण श्रवण गोपींचं श्रवणाबद्दल काय बोलावं आपण ऐकलं ज्या रुक्मिणी मातेनी फक्त कृष्ण वेणू वाजवतो हे ऐकलं तिला समाधी लागली पण त्या गोपी कृष्ण वेणू वाजवताना ऐकत होत्या वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू झुण वाजते काय अवस्था आहे देव विमानी वैसोनी स्तुती गाती भानुदासा पावली प्रेम भक्ती पराभक्ती ज्ञानोत्तर भक्तीची अवस्था प्राप्त व्हावी या श्रवणातून ती गोपींना प्राप्त झाली म्हणून त्या गोपींकडे या सगळ्या अवस्था होत्या पूर्वानुराग होता विरा मिलनावस्था होती आणि पुन्हा विरहावस्था सुद्धा होती म्हणून त्या गोपींना विचारावं की का ही अवस्था अशी तुमची प्राप्त झाली गोपी उत्तर देतात गोपी भावामध्ये जाऊन आज ज्ञानोबा आम्हाला उत्तर देतात की माझा परमात्मा ते आत्मचैतन्य ते आत्मतत्व तुमचा जीव असेल पण माझ्या जीवीचा सुद्धा जीव आहे म्हणून माझी ही अवस्था जी या भंगाचं प्रथम जीवा